हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आत्ता माझी घरामधली सगळी कामं आवरलेली आहेत. परी गेलेली आहे स्कूलमध्ये, सगळं झालेलं आहे घरातलं काम आणि मी माझं आवरून पण घेतलं आहे. तुम्ही पाहू शकताय सगळं व्यवस्थित छान आवरले. मी निघालेले आहे आता बाहेर, कारण संक्रांतीची मला शॉपिंग करायची आहे आणि दाखवते मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर. तर मी शॉपिंग करायला कुठे जाते हे पण बघत राहा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, त्याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही आहे. तर अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स पण करा. चला तर मग पटकन निघतो आता आम्ही. तर आता निघाले मी बाहेर आणि त्याच्या अगोदर मी थोडासा नाश्ता केला, कारण बाहेरचं नको वाटतं मला, अजिबात आवडत नाही बाहेरचं खायला, त्याच्यामुळे मी घरीच नाश्ता केला. चला आता आम्ही निघतो आणि काय काय शॉपिंग करते ते तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. आणि माझा वन पीस कसा वाटतोय तुम्हाला ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला आता लॉक वगैरे लावले आणि निघाले आता मी. लिफ्टनी जातो खाली आणि तिथं गेल्यावर दाखवते मी. चला तर मग मी आले आता मुलचंदमध्ये साडी घेण्यासाठी आणि खूप दिवसातून आज मला साडी घ्यायची, त्याच्यामुळे आले मी. गर्दी तर नाही आहे सकाळी सकाळी. जाते आता आतमध्ये. पार्किंग फुल आहे, पार्किंगला जागाच नाही आहे. चला आता आतमध्ये एंट्री करते आणि दाखवते तुम्हाला कशा कशा साड्या आहेत ते. सकाळी सकाळी काही गर्दी नाही इतकी, त्याच्यामुळे आलोय आम्ही आता. आता आतमध्ये जाते आणि दाखवते.
जा तिथे, त्या साईडला, त्या साईडने लिफ्टनी जावा.
वा, प्रिटी मस्त आहे. चला आता वरच्या माळ्यावरती चाललोय आम्ही साडी सेक्शनला. दुसऱ्या मजल्यावरती साडी सेक्शन आहे.
कलर तो नाही म्हणत मी, हा वेगळा कलर आहे.
गर्दी.
कलर्स वगैरे भेटतात. खूप पॅटर्न बघा.
छान आहे ना कलर? बघा ना कसे.
सुंदर बघा. कांजीवरम.
ही कोणती आहे?
कांजीवरम.
कांजीवरम.
सुंदर आहे दादा ते पॅटर्न. खाली पोस्टर केलेलं.
ही कोणती आहे?
घ्यायचे का?
ही बनारसी.
बनारसी सिल्क. थोडं फॅन्सी मध्ये, ते टिपिकल बनारसी नाही, थोडं वेगळं.
मला पैठणीमध्ये दाखवा ना, अशा अशातून जास्तीत जास्त. ही मस्त आहे.
कारण तो एकच पीस आहे त्या पॅटर्न मध्ये.
एकच आहे.
एकच पीस आहे ना, कॅटलॉग आहे ना, म्हणून तो पोस्टर लावले.
आणि कलर?
कलर आहे ना त्याच्यामध्ये.
दाखवा बरं.
कलर आहे. तुम्हाला घ्यायची का दुसऱ्याला द्यायची?
किती प्रकारची व्हरायटी आहे, भरपूर प्रकारचे आहेत. नल्ली सिल्क पण आहे. नल्ली सिल्क दाखवू का तुम्हाला? ही वाली नल्ली सिल्क आहे. ह्याचा आपण ब्लाऊज पीस बघूया. मला जरा ही साडी आवडली आहे. ब्लाऊज पीस पण छान आहे. ही आता माझी साड्यांची शॉपिंग आणि आता आम्ही जाणार आहे घरी. मी खुश आहे, खूप छान आहे. तर इथं ब्लाऊज पण आहे, मी दाखवते तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज. तर तुम्ही बघू शकताय, खूप छान छान आहेत रेडीमेड ब्लाऊज. रेंज काय आहे पण? हजार हजार रुपये रेंज आहे. 1000. स्लीवलेस पण आहेत. मस्त आहे, छान आहे. झाली शॉपिंग माझी. आता आम्ही निघालोय आता घरी. तर जस्ट आत्ताच आले मी घरी आणि आता मी तुम्हाला दाखवते मी साडी कशी घेतलेली आहे. जास्त महागाची पण नाही आहे आणि जास्त स्वस्त पण नाही आहे. मला आवडतात तशी साडी घेतली मी. तर मी आणि मी आहे ना लय म्हणजे लय म्हणजे लय खुश आहे. माझ्या आवडीची साडी मला भेटली, इरकल साडी. इरकल साडी मला प्रचंड आवडते. चला आता मी तुम्हाला दाखवते.
तर हीच ती साडी आहे. हीच साडी मला खूप आवडली. इरकल एकदम फिरता असा कलर आहे, तुम्हाला दिसत असेल. मस्त दिसते साडी. तर संक्रांतीसाठी ही साडी घेतली आहे मी आणि मस्त वाटते मला. इरकल साड्या का काय माहिती खूप आवडतात. एकदम सॉफ्ट साड्या असतात आणि छान पण दिसतात घातल्यानंतर. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी मला नक्की सांगा. तर मी आता खाली ठेवून दाखवते तुम्हाला. तर ही अशी साडी आहे, मस्त आहे साडी. तर कशी वाटली तुम्हाला माझी साडी, आवडली का नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. चला आता मला स्वयंपाक करायचा आहे. मी सकाळी सकाळी लवकर गेले होते कारण सकाळची गर्दी नसते तिथे, त्यामुळे आता म्हणजे सकाळी नाश्ता बिष्टा झाला होता आमचा. आता जेवण बनवणार आहे. जेवणामध्ये बघूया आता काय बनवायचं. वांगं आहे, शेवग्याची शेंग आहे, बटाटा पण आहे. बघूया काय होतं, काय बनवते ते दाखवेन मी तुम्हाला. सकाळी लवकर बाहेर गेल्यामुळे मग मी फक्त नाश्ता बनवलेला. तर आता मी घेतलं आहे हे वांग्याचं भरीत बनवायला. ह्या वांग्याचं भरीत खरंच खूप छान होतं. तुम्ही कधी खाल्लं आहे का हो ह्या वांग्याचं भरीत? खूप छान होतं, मला वाटते खाल्लं असेल तुम्ही सर्वांनीच. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत हीच रेसिपी शेअर करूया. वांगं धुवून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यानंतर त्याला बारीक फोडी कट केलेल्या आहेत भरीत शिजण्यासाठी. काही काही वेळेस मी हे वांग्याला तेल लावून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याला थोड्याशा ना चाकूने अशा म्हणजे टोचे मारून घेते, म्हणजे छानपैकी वांगं गॅसवरती भाजलं जातं. तसंही मी भाजून घेते, पण आज मी कापूनच वांग्याचं भरीत बनवते. त्यासाठी मग मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकले आणि तेलामध्ये आता जिरी मोहरी टाकून हे छान तडतडून देणार आहे. आणि त्यानंतर मग मी कांदा बारीक चॉप केलेला आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या आहेत ना, जेवढ्या तुम्हाला आवडतात तेवढ्या तुम्ही ह्या भरितामध्ये घालू शकता. भरितामध्ये कोणतीही भाजी घातली तरी खूप छान होते. कांद्याची पात जरी घातली तरी भरीत खूप छान होतं. तर आता मी कांदा घातला ह्याच्यामध्ये. कांदा छानपैकी म्हणजे गुलाबी रंगावरती मी परतून घेतला आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा चांगलं परतून घेतलं आणि नंतर मग हे वांग्याचे जे काप केलेले आहेत ते सुद्धा सगळे आता ह्याच्यामध्ये टाकून घेते. त्याच्यानंतर मग सगळं परतून घेतलं मी आणि नंतर मग हळद घातलेली आहे. हळद चवीनुसार टाकायची. अर्धा चम्मच हळद टाकली, इथं अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर मग घरचा मसाला टाकते मी 1 चमचा. खूप छान होतं भरीत अशा प्रकारे पण तुम्ही नक्की करून बघा, एक नंबर आणि टेस्टी होतं. त्यानंतर कोथिंबीर टाकून हे थोडंसं शिजण्यासाठी मी ताट ठेवणार आहे आणि ताट ठेवून 10 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती मी असं वांग्याचं भरीत शिजवून घेतले. तर तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, शॉपिंगचा आवडला का, साडी आवडली का, आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा.